सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जून 2025 ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे, म्हणजे दर्श अमावस्या, बुधवारी अमावस्या आलेली आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे मंगळवारी 24 जून मंगळवार रोजी सायंकाळी 7 वाजता ही ज्येष्ठ अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे आणि 25 तारखेला बुधवारी सायंकाळी 4 वाजून 1 मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. आपण 24 जूनला सुद्धा काही उपाय सेवा करू शकता संध्याकाळी 7 वाजेनंतर आणि 25 तारखेला सुद्धा आपण सेवा उपाय करू शकतो. आपल्याला आता दर्श अमावस्येला काही खास उपाय आणि सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील जे काही पितृदोष असतील, काही अडीअडचणी असतील, संपूर्ण निवारण होतील. आणि महादेवांची ज्येष्ठ अमावस्या, दर्श अमावस्या, प्रत्येक अमावस्या जशी लक्ष्मीनारायणाला समर्पित असते तशी दर्श अमावस्या भगवान शिवशंकरांना सुद्धा समर्पित असते. म्हणून महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा आपल्याला काही सेवा करायची आहे. तर ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे सर्वांनी आणि आंघोळीच्या पाण्यात महिलांनो उपाय जरूर करा. जी काही शारीरिक मानसिक त्रास असतील, तुमच्या मागे कुणाची नजरबाधा लागलेली असेल, कारण मुलांची किंवा आपली थोडी प्रगती व्हायला लागली की कुणाची ना कुणाची नजरबाधा होऊन जाते, मग कामात अडीअडचणी येतात, हवं तसं फळ मिळत नाही, कुठल्याही कामात आपल्याला नैराश्य येत असतं, अपयश येत असतं. अशा गोष्टी जर तुमच्या आयुष्यात घडत असतील किंवा नसतील घडत तरी पण प्रत्येकाने ज्येष्ठ अमावस्येला काही उपाय नक्की करायचे आहे. महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात चांगलं थोडंसं चमचाभर जाडं मीठ, समुद्री मीठ नसेल घेऊन या, मीठ कधीच संपू देऊ नका. बारीक मीठ आपण जेवणात वापरतो ते तर आपल्या घरातलं कधी संपू द्यायचं नाही, पण समुद्री मीठ सुद्धा आपल्या घरातून महिलांनो कधीच संपू देऊ नका. अमावस्येला तर मिठाचे उपाय अवश्य करत जा. आंघोळीच्या पाण्यात अगदी लहान लेकरू असेल 1 वर्षावरील, त्यांच्या पाण्यात जरी तुम्ही चिमूटभर मीठ टाकलं चालेल. मुलांच्या किंवा तुमच्या पतिदेवांच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं जाडं मीठ आणि चिमूटभर तुरटीचा खडा तुम्हाला टाकायचा आहे. कितीही नजरबाधा असू द्या, कुठली बाहेरील बाधा वगैरे असेल त्यामुळे तुम्हाला शारीरिक मानसिक त्रास होत असतील, संपूर्ण नष्ट होतील. म्हणून आंघोळीच्या पाण्यात 25 तारखेला बुधवारी प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून जरूर आंघोळ करा, फायदाच होईल तुम्हाला.
आंघोळीनंतर आपल्या देवघरातील देवांना सुद्धा छान असा अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरात शिवपिंडी असेल तर अवश्य अभिषेक करायचा आहे. देवघरातील देवांना अभिषेक करताना पाण्यात थोडंसं चमचाभर दूध टाकून घ्या आणि चंदनाची पावडर असेल तुमच्याकडं तर चिमूटभर ती टाकून घ्या आणि त्या पाण्याने दूध आणि चंदनाची पावडर मिश्रित पाण्याने सर्व देवी देवतांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. खास करून शिवपिंडीवर अशा पाण्याने नक्की अभिषेक करा, खूप सुंदर अनुभव येतील. देवांना छान अशी पिवळी फुलं, महादेवांना पांढरी फुलं, बेल फूल छान अशी पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर या दिवशी गुलाबाचं किंवा लाल जास्वंदाचं फूल आधी गणपती बाप्पाला अर्पण करा, माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, महिलांनो 11 वेळा, किमान 11 वेळा ओम श्रीम नमः किंवा ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप फक्त 11 वेळा करायचा आहे. 1-2 मिनिटच लागणार आहे, पण सेवा चुकवू नका, आयुष्याचं कल्याण होईल महिलांनो. दर अमावस्येला, पौर्णिमेला, शुक्रवार, मंगळवार आठवणीने आपल्या देवींना आधी आपण कुंकुमार्चन, कुंकवाचा अभिषेक करत जा आणि स्वतःच्या कपाळीसुद्धा कुंकू लावत जा. सुख सौभाग्यात इतकी वाढ होईल. म्हणून उद्या आठवणीने आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा नक्की द्या. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवता आला तर दाखवा, नाहीतर गुळाचा साखरेचा दाखवला तुम्ही तरीही चालेल. खडी साखर असेल खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, पण आठवणीने गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला जर अमावस्या तिथीत माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा असेल, अतिशय उत्तम छान अशी खीर बनवा आणि माता लक्ष्मीला, देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे. ज्येष्ठ अमावस्येला आपण घरात तर शिवपिंडीवर अभिषेक करणारच आहोत, पण प्रत्येकाने महादेवांच्या मंदिरात जरूर जा. आता ज्यांना जाता येईल त्यांनी नक्की जा, ज्यांना नाही जाता येत त्यांनी घरी जरी अभिषेक केला आणि पूजा सेवा केली तरीही चालेल. ज्यांना महादेवांच्या मंदिरात जाऊन सेवा करता येईल त्यांनी घरी पण सेवा करा, मंदिरात जाऊनसुद्धा सेवा करा. अभिषेक घाला, दुधाचा घाला, साध्या पाण्याचा घाला, पंचामृताचा घाला. साधं पाणीसुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे. भरभरून झोळी भरून देतात, भोले भंडारी आहेत. म्हणून अमावस्येला ही सेवा अजिबात चुकवू नका. प्रत्येक दर्श अमावस्या महादेवांना, शिवशंकरांना समर्पित असते. जे काही पितृदोष असतात, काही इडापिडा असते मागे, महादेव क्षणात नष्ट करतात आणि आपली झोळी भरभरून देतात, आपली प्रत्येक इच्छा न मागता पूर्ण करून देतात. म्हणून दर्श अमावस्येला महादेवांच्या मंदिरात जाऊन सेवा करायची आहे. महादेवांना पाण्याने, दुधाने अभिषेक घाला, चंदन भस्म नेलेलं असेल अर्पण करा, बेल फूल अर्पण करा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही एखादं फळ तुम्ही नैवेद्यात ठेवलं तरीही चालेल. घरी येताना जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ घ्यायचं, स्वतः पिऊन घ्या किंवा घरात कुणाला काही आजारपण वगैरे असेल, घरात काही त्रास असतील, तुम्ही घरात आणून मुलाबाळांना दिलं तरीही चालेल. एखादं बेलपत्र शिवपिंडीवरून उचलून तुम्ही स्वतः खाऊन घेतलं किंवा मुलांना काही अडीअडचणी असतील त्यांना खायला दिलं तरीही चालेल. पण ज्येष्ठ अमावस्येला चुकूनसुद्धा या सेवा करत आहात आणि मांसाहार मद्यपान करत आहात, तुमच्या सेवा व्यर्थ आहे, उलट पापच लागणार आहे. म्हणून मांसाहार मद्यपान होणार नाही. जरी बुधवार आहे, बऱ्याच ठिकाणी बुधवारी मांसाहार होतो, पण ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे, बुधवारी मांसाहार करू नका, कृपया करू नका. ज्येष्ठ अमावस्येला महिलांनो घरात स्वच्छता ठेवा, घरदार इतकं स्वच्छ करून ठेवा की माता लक्ष्मी धावत आपल्या घरात आली पाहिजे आणि आपलं घर, आपला उंबरठा सोडून कधी बाहेर पाऊल ठेवायला नको. माता लक्ष्मीने अखंड आपल्या घरात वास केला पाहिजे. अगदी हसत मुखाने आपले प्रत्येक स्वप्न माता लक्ष्मीने पूर्ण केलं पाहिजे. मी म्हणत नाही की फक्त पैसा दिला म्हणजे सगळं सुख ऐश्वर मिळालं म्हणजेच आपण सुखी, असं नाही. ज्या घरात माता लक्ष्मी टिकून राहते तिथं मुलाबाळांची प्रगती होते, प्रत्येक कामात यश मिळतं, आरोग्य राहतं, लक्ष्मी नारायणांची कृपा राहते आणि भरभराट होते आपल्या घरात, सुख ऐश्वर आरोग्य प्रदान होतं आपल्याला. हीच तर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला दर अमावस्येला मिळवून घ्यायची आहे. म्हणून अमावस्येला आपल्या घरात स्वच्छता राहील महिलांनो, याची जरूर काळजी घ्यायची आहे. उंबरठ्यावर सकाळीच 25 तारखेला बुधवारी सकाळीच उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळद आणि गोमूत्राचं थोडंसं पातळ लेपन केलं तरीही चालेल, पण गोमूत्र आणि हळदीचं लेपन उंबरठ्यावर जरूर करा महिलांनो. दार स्वच्छ पुसून घ्या. तुम्हाला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं असेल दारावर, अतिशय छान दिवस आहे. असं नाही की अमावस्या आहे आणि आपण हे करायचं नाही ते करायचं नाही. उलट अमावस्येला जेवढं घरदार स्वच्छ करता येईल ना तेवढं करायला आपण प्रयत्न केला पाहिजे. बघा माता लक्ष्मी पण खूप आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर महिलांनो एक काम, आपण घराची फरशी पुसताना जरी तुमच्याकडं बाई मावशी कामाला येत असतील, त्यांच्या पाण्यात त्या फरशी पुसत असतील त्या पाण्यात तुम्ही आठवणीने या गोष्टी नक्की टाकून द्या. पहिलं गोमूत्र टाका, चिमूटभर हळद टाका, गुलाब पाणी नसेल घेऊन या. गुलाब पाण्याने या वासाने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. गोमूत्र, हळद, गुलाब पाणी, कापूर आणि थोडीशी चिमूटभर तुरटी या वस्तू टाकूनच दर्श अमावस्येला, ज्येष्ठ अमावस्येला आपल्या घराची फरशी पुसायची आहे. क्षणात तुम्हाला अनुभव यायला लागतील. कितीही नकारात्मकता असू द्या तुमच्या घरात, नाही नष्ट झाली तर तुम्ही मला बोला, दैवी अनुभव यायला लागतील. घर दार वास्तू तुमची नेहमी तुमच्यावर प्रसन्न राहील असा हा उपाय आहे, नक्की करा महिलांनो.
ज्येष्ठ अमावस्येला सकाळी सहज देवघरात आपण देवांची पूजा वगैरे करणार आहोत. देवघरात जो तुम्ही दररोज दिवा लावता तोच दिवा स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे आणि जास्तीचं तेल तुम्ही तेलाचा लावत असाल दुहेरी वाट टाका, तुपाचा लावत असाल फुलवाट टाका. स्वच्छ दिवा घासून पुसून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोडंसं तांदळाची रास करा किंवा फुलांची रास करायची आहे. दिव्याला आसन जरूर द्या. दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यात तुम्हाला 2 लवंग, फुलाच्या 2 लवंग, एक कापराची वडी आणि चिमूटभर हळद जरूर टाका महिलांनो. इतका सोन्यासारखा अनुभव येईल की तुमच्या मुलाबाळांची भरभरून प्रगती व्हायला लागेल. मुलं शिक्षण करत असतील, नोकरी करत असतील, मुलं विवाहयुक्त म्हणजे मोठे झालेले असतील, मुलगा किंवा मुलगी, काही अडीअडचणी येत असतील, घरात भांडण तंटा, लक्ष्मी न टिकणं, पैसा न येणे, घरात आजारपण, कितीतरी म्हणजे प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी असतातच. म्हणून तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येला मी सुद्धा उपाय करणार म्हणून तुम्हाला सांगत आहे. सर्वांनी एक अखंड दिवा चांगलं तेल तूप जास्तीचं टाकून ठेवा आणि त्या दिव्याची पूजा करा. एक कापूरवडी, 2 लवंग, चिमूटभर हळद, माता लक्ष्मीचं स्मरण करा, मंत्र जपा आणि त्या गोष्टी टाकून तो दिवा प्रज्वलित करा. तुम्हाला काही मागायचं असेल, इच्छा असेल, माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला बोलून दाखवायचं आहे तुम्हाला आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. सोनेरी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चारी दिशांनी लेकरा बाळांची, पतीची, कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल, रक्षण होईल. रक्षण कवच दिवा आहे हा. प्रत्येक अमावस्येला असा एक दिवा जरूर लावावा. म्हणून ज्येष्ठ अमावस्येला असा एक दिवा जरूर लावा. नुसती मातीची पंती लावल्या आणि ह्या वस्तू टाकल्या तुम्ही तरीही चालेल, अनुभव नक्की येईल तुम्हाला. भाताचे उपाय आपल्याला करायचे आहे. महिला असतील, महिलांना 4 दिवस वगैरे असेल, माझ्या दादांनी केले हो उपाय तरीही चालेल, पण नक्की करा. काही पितृदोषामुळे तुमच्या घरात अडीअडचणी येत असतील तर त्या संपूर्ण निवारण होतील, तुमच्या घरातील पितृ तृप्त होतील. म्हणून दर अमावस्येला हे उपाय न चुकता नक्की करावे. 25 तारखेला म्हणजे बुधवारी दुपारी 12 ते 1 वाजेदरम्यान दही भाताचा हा उपाय जरूर करायचा आहे. थोडासा गोळाभर दही भात शिजवून घ्यायचा आहे तुम्हाला. कधी पण पित्रांना भात शिजवताना अख्खाच तांदूळ घ्या. अगदी राशनिंगचा वापरला तुम्ही तरीही चालेल, पण अख्खाच तांदूळ घ्यायचा आहे. तुकडा वगैरे तांदूळ वापरू नये. देवांना किंवा पित्रांना नैवेद्य वगैरे दाखवतो आपण, काही उपाय वगैरे करतो, त्याला कधीच तुकडा तांदूळ वापरू नये. आपण रोज जेवताना वापरला चालेल, पण कधी पण देवांना नैवेद्यात किंवा पितरांची सेवा करताना कधीच तुकडा तांदूळ वापरू नये, तर अख्खा तांदूळ घ्यायचा आहे. फक्त मूठभर तांदूळ लागणार आहे. थोडासा मऊसूद भात शिजवून घ्यायचा आहे आणि त्यावर चमचाभर ताजं दही टाकायचं, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे. एखाद्या वाटीत किंवा पत्रावाळीवर तो भात ठेवायचा आहे. घरात पितरांचे फोटो असतील पुसून घ्यायचे, तिलक वगैरे लावा, एखादा दिवा लावता आला तुम्हाला पितरांसमोर ज्येष्ठ अमावस्येला नक्की लावा. दक्षिणेकडं तोंड करून एक दिवा लावायचा आहे, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. नंतर तो दही भात घराबाहेर न्यायचा आहे. तुम्हाला तुमची गच्ची असेल किंवा घराबाहेर एखादं झाड असेल जिथं कावळे येतात आणि लगेच भात वगैरे अन्न वगैरे खातात, अशा ठिकाणी जाऊन तो दही भाताचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. पितरांना मनापासून प्रार्थना करा. तुम्हाला काही अडीअडचणी असतील पितरांना सांगा, नमस्कार करा, क्षमा याचना मागून घ्या आणि तो दही भाताचा नैवेद्य घराबाहेर किंवा गच्चीवर तुम्हाला ठेवायचा आहे. मागे वळून पाहू नका का चिमणी खाते, पाखरं खातंय, कबूतर खातंय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. अमावस्या तिथीत आपल्या पितृदेवांसाठी आपण दही भात घासातला घास काढून ठेवतो, हेच आपलं कर्म आहे. बाकी आपले स्वामी आहेत. फक्त दही भात आठवणीने कावळ्याला पितरांना नक्की काढून ठेवा. बघा, कायम पितृदेवता तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला ज्या अडीअडचणी असतील त्या संपूर्ण नष्ट होतील, भरभरून प्रगती होईल. भात आपल्या घरातील वास्तूच्या चारही कोपऱ्यांमध्ये ज्येष्ठ अमावस्येला तुम्हाला सकाळीच ठेवायचा आहे. जेव्हा आपण कावळ्याला दही भात नैवेद्यात ठेवणार आहोत तेव्हाच जरी तुम्ही हा उपाय करून घेतला तरीही चालेल किंवा सकाळी केला, सकाळी सकाळी उठल्या उठल्या तरीही चालेल. काय करायचं आहे, चारही कोपऱ्यांना, आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना, मग चार खोल्या असतील तुमच्या तर एक एक खोलीमध्ये तो दही भात थोडा थोडा कागदांवर ठेवून घ्यायचा आहे. एखाद 2 तास तो दही भात तसाच ठेवायचा आहे. नंतर संध्याकाळच्या आत 4 वाजेच्या आत तो दही भात 4 वाजून 1 मिनिटांनी अमावस्या समाप्त होणार आहे. 25 तारखेलाच हा उपाय करायचा आहे, पण अमावस्या तिथी 4 वाजून 1 मिनिटांनी समाप्त होणार आहे. 3 ते 4च्या दरम्यान तो दही भात उचलून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जिथं कावळे चिमण्या येतात, घराबाहेर एखाद्या झाडाखाली तो दही भात टाकून द्यायचा आहे. तुम्हाला मागे वळून बघू नका. बघा, कितीही वास्तुदोष असतील, काही नकारात्मकता असेल तुमच्या घरात, तर ती संपूर्ण नष्ट होईल असा हा दही भाताचा उपाय आहे. ज्येष्ठ अमावस्येला 1-2 तासासाठी आपल्या चारही घराच्या चारही कोपऱ्यात थोडा थोडा दही भात ठेवून द्यायचा आहे. नंतर तो दही भात उचलून घराबाहेर टाकून द्यायचा आहे. हातपाय धुवून घरात यायचा आहे. वास्तुदोष नावाला सुद्धा उरणार नाही की काही पितृदोष असतील, घराला वगैरे लागलेले असतील पितृदोष, ते सुद्धा नष्ट होतात. कुणाची नजरबाधा लागलेली असेल, कुणी शत्रू त्रास देत असतील, घरात अडीअडचणी असतील तर असा दर अमावस्येला चारही कोपऱ्यात थोडा थोडा दही भात ठेवत जा आणि मग तो संध्याकाळी किंवा अमावस्या तिथी संपायच्या आत तो दही भात घराबाहेर टाकून द्यायचा आहे. मागे वळून पाहू नका, चिमणी खातंय पाखरं, फक्त तुम्ही तो दही भात बाहेर टाकून यायचा आहे. लगेच क्षणात तुमच्या घरावरील इडापिडा लगेच उतरून जाईल, नष्ट होईल. असे हे दही भाताचे उपाय आहे. काही जास्त लागणार नाही. आठवणीने हे दही भाताचे उपाय अमावस्या तिथीत नक्की करा. ज्येष्ठ अमावस्या, दर्श अमावस्या मोठी अमावस्या आहे. आता मुलांना किंवा पतीला तुमच्या दृष्ट वगैरे लागलेली असेल तर मुलांवरून किंवा पतीवरून ज्येष्ठ अमावस्या तिथीत ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहे. लगेच मुलांना किंवा पतीला किंवा घरातील कुटुंबातील व्यक्तीला काही नजरबाधा झालेली असेल लगेच उतरून जाईल. तर काय करायचं, मुलांवरून पतीवरून तुम्ही थोडासा गोळाभर भातसुद्धा उतरवून टाकू शकता. 7 वेळा भात पूर्व पश्चिम उभं करायचं. मुलगा असो किंवा मुलगी किंवा तुमचे पतिदेव असतील, काही अडीअडचणी असतील तर तो भात फक्त 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर टाकून द्यायचा आहे. तुम्हाला भात उतरवायचा नसेल, थोडंसं मूठभर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठात थोडंसं खडं मीठ घ्यायचं आहे आणि मुलगा किंवा मुलगी किंवा तुमच्या पतीवरून ते 7 वेळा गव्हाचं पीठ आणि खडं मीठ 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचं आणि पाण्यात टाकून द्यायचं आहे. तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये हात धुवून टाकला तरीही चालेल किंवा थोडंसं खडं मीठ किंवा काळी मोहरीसुद्धा तुम्ही 7 वेळा उतरवून टाकू शकता किंवा तुम्ही तुरटीचा एक खडासुद्धा उतरवून टाकू शकतात. खूप प्रभावी ठरतात हे उपाय. भात उतरवू शकता किंवा गव्हाचं पीठ, खडं मीठ, मोहरी किंवा तुरटी या 4-5 वस्तूंपैकी तुम्ही कुठलीही एक वस्तू मुलावरून, मुलीवरून, पतीवरून किंवा घरातील इतर व्यक्ती असेल ज्यांना नजरबाधा झालेली असेल, अमावस्या तिथीत या वस्तूंपैकी एक वस्तू अवश्य मुलांवरून नक्की उतरवून टाका. फायदाच होईल, लगेच मुलांची नजरबाधा उतरून जाईल. मुलं शिक्षणात वगैरे इतके बुद्धिशील होतील किंवा नोकरीत वगैरे काही अडीअडचणी येत असतील त्या संपूर्ण नष्ट होईल आणि भरभरून मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. असे हे उपाय आहे, नक्की करा.
ज्येष्ठ अमावस्येला एक नारळ आपल्या घरावरून ओवाळून टाकायचा आहे. मग तुम्ही हा उपाय 24 तारखेला, 24 जूनला संध्याकाळी 7 वाजेनंतर पण करू शकता किंवा 25 तारखेला उदय तिथीनुसार संपूर्ण दिवसच अमावस्या तिथी आहे. मग तुम्ही संध्याकाळी 4 वाजेच्या आत पण हा उपाय करू शकता. 24 तारखेला पण उपाय केला चालेल, 25 तारखेला पण चालेल. फक्त एक नारळ घ्यायचा आहे, छोटा घ्या मोठा घ्या, ज्यांना परवडत नसेल तरी त्यांनीसुद्धा एक नारळ आपल्या घरावरून उतरवून नक्की टाका. अगदी तुम्ही 10-15 रुपयाचा, 15-20 रुपयाचा आणला, माहीत आहे नारळ महाग झालेले आहे, पण अमावस्या तिथीत फक्त महिन्यातून एक नारळ तर आपण आपल्या घरावरून काढू शकतो. म्हणून एक नारळ आपल्या घरावरून काढायचा आहे, म्हणजे उतरवून टाकायचा आहे. महिलांनी हा उपाय केला चालेल, पुरुष दादांनी केला चालेल, घरातल्या कर्त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घराची दृष्ट आपणच उतरवायची असते. घराच्या मुख्य दाराबाहेर जायचं आहे. दाराकडं बघत बघत आपल्याला एक नारळ हातात घ्यायचा आहे आणि नारळाची शेंडी घराकडं आपल्या दाराकडं आली पाहिजे अशा पद्धतीने तो नारळ दोन्ही हातात पकडायचा आणि उंबरठ्यापर्यंत वरून वरच्या चौकटीपासून खालच्या उंबरठ्यापर्यंत नीट 7 वेळा तो नारळ उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना स्वामींचा, आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र जपायचा आहे आणि सरळ तो नारळ घराबाहेर घेऊन जाऊन तुम्हाला डस्टबिनमध्ये कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. कृपया अमावस्या पौर्णिमे तिथीत आपण उपाय तापाय करतो, करा. ही तिथीच असते आपल्या घराची, मुलाबाळांची नजर दृष्ट काढण्याची ही तिथीच असते. इडा पिडा उतरवून टाकण्याचीच ही तिथी असते. पण कृपया उतरवलेल्या वस्तू असतील त्या एखाद्या कोपऱ्याला टाका. कुणाचा पाय पडणार नाही, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची प्रत्येकाने नक्की काळजी घ्यायची आहे. नारळ उतरवून टाकतात, 4 रस्त्यावर वगैरे टाकतात, टाका, पण एखाद्या कोपऱ्याला टाका. कुणाचे लहान लेकरांचे वगैरे पाय वगैरे पडतात, मुलांना नजरबाधा होते, अशा गोष्टी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणून तो उतरवलेला नारळ कोपऱ्यात टाका, डस्टबिनमध्ये टाका, कचऱ्यात टाका. बघा लगेच आपल्या घरादाराची नजरबाधा लगेच उतरून जाईल. म्हणून प्रत्येकाने ज्येष्ठ अमावस्येला एक नारळ आपल्या घरावरून 7 वेळा उतरवून लगेच बाहेर डस्टबिनमध्ये नक्की टाकून द्यायचा आहे. ज्येष्ठ अमावस्येला संध्याकाळी नारळावर सुद्धा कापूर जाळू शकता तुम्ही महिलांनो. तुम्हाला जर कापूर होम करायचा असेल तर एक लहान किंवा मोठं, तुम्हाला जे नारळ परवडेल ते एक छोटं किंवा मोठं, नियम नाही, फक्त चांगला नारळ, शेंडीचा नारळ बघून आणायचा आहे. एखाद्या डिशमध्ये ठेवा किंवा एखाद्या भांड्यात, म्हणजे नारळ हलणार नाही. आणि त्या नारळावर एक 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 कापूर जाळायचा आहे. 7 कापूर जाळायचे आहे. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम. आधी देवघरासमोर आपल्याला एक कापूर जाळायचा, देवांना ओवाळायचा आहे. नंतर संपूर्ण घरात तो एक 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 कापूर जाळत जाळत कापूर होम करायचा आहे. नारळावर कापूर जाळायचा आहे. नारळ जर त्याच दिवशी तडकला तर तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकता. असा कापूर होम तुम्ही अमावस्या ते पौर्णिमेपर्यंत सलग 15 दिवस किंवा काही काही लोक तर ही अमावस्यापासून दुसऱ्या अमावस्येपर्यंत असा महिनाभर सुद्धा होम करतात. काही लोक फक्त अमावस्या तिथीत करतात, पौर्णिमा तिथीत करतात. तुमच्या नारळाला जर तडा गेला तर लगेच तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा. नसल गेला तर तो नारळ ठेवून द्या. तुम्ही पौर्णिमेला सुद्धा तोच वापरू शकता किंवा रोज जरी तुम्हाला पौर्णिमेपर्यंत त्या नारळावर कापूर जाळायचा असेल तर रोज जरी तुम्ही कापूर होम केला अतिशय सुंदर अनुभव येईल. आता तुम्हाला जर नारळावर कापूर जाळायचा नसेल तर जे तुमचं कापराचं भांडं आहे महिलांनो, त्या भांड्यात तुम्हाला थोडासा कापूर, एक 5-7 वड्या घ्या, एक एक करून कापूर जाळा आणि त्यावर तुम्हाला 5 लवंग, थोडासा लोबान किंवा गुगल असेल तर तो लोबान किंवा गुगल जाळायचा आहे. आणि कापूर घेताना थोडासा गाईच्या तुपात भिजवून घ्या. गाईच्या तुपात भिजवलेला कापूर जर आपण संध्याकाळी म्हणजे अमावस्या तिथीत जर जाळला तर आपले पितृ तृप्त होतात, घरातील वास्तू प्रसन्न होते, घरातले देवी देवता प्रसन्न होतात आणि घरातील नजर बाधा अडचणी संपून अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदायला लागते. म्हणून तुम्हाला कापूर होम करायचा असेल किंवा गाईच्या तुपात भिजवलेला कापूर जाळायचा असेल, तुम्ही दोन्ही पद्धतीने कापूर धूप करू शकता. 5 लवंग जाळा, गुगल असेल, लोबान असेल नक्की जाळा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.